सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवड तालुक्यातील पहिली दीक्षार्थी म्हणून चांदवड येथील जैन समाजातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश चंद आभाड यांची नात व शीतलकुमार आभाड यांची कन्या दिव्या शीतल आभाड हिचा जैन भागवती दीक्षांत महोत्सव निमित्त शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ही भव्य वरघोडा मिरवणूक श्री दिगंबर जैन मंदिर वर्षेगाव या ठिकाणून सजलेल्या रथातून दीक्षार्थ दिव्या हिला बसवण्यात आला होता. या ठिकाणी दिव्यांगाचं औक्षण व स्वागत महिला भगिनींनी केलं. जैन महिला बरोबरच इतर समाजही मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तिचं स्वागतासाठी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. ही मिरवणूक आभाड परिवारच्या घराजवळून वर्षेगाव शिवाजी चौक सोमवार पेठ ते गणूर रस्त्यावरील चंद्रभागा लॉन्स येथे बहुमान समारोप महाप्रसाद माहेरा भक्ती संध्या विदाई अशी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तसेच तीन दिवस हा महोत्सव निमित्त कार्यक्रम त्या ठिकाणी झाले. त्यात मंगल सात महिला मंडळ यांच्या वतीनं नाटिका व सांस्कृतिक कार्यक्रम, नाटिका व वरघोडा व भती साक्षी असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. तसेच वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी रोजी रत्नावेल कल्याण मंडपच पाच रोड सेलमनगरी तामिळनाडू येथे दीक्षांतर कार्यक्रम संपन्न होईल अशी माहिती दिव्यांचे आजोबा प्रकाशचंद आभाड यांनी यावेळी दिली.
काका, आज या ज्या मुलीची अ, दीक्षा घेण्यासाठी ही मिरवणूक काढली, काय म्हणून काढली आणि कशा करता काढली, काय सांगा?
हा, ही ही मुलगी आहे, ही हिचं नाव दिव्या शीतलकुमार आभाड आहे आणि ही मुलगी एकोणावीस वर्षाची आहे. हिची मिरवणूक आम्ही चांदवडमध्ये, ती ज्या मार्गावर जाते, संन्यास मार्गावरती जाते, प्रवज्या मार्गावरती जाते, त्या निमित्ताने आम्ही तिचे आज चांदवडमध्ये मिरवणूक काढली.
कुठं जाते?
सा-, सा-, संन्यास मार्गावर भागव जैन भागवती दीक्षा घेण्यासाठी जाते. तर जैन भागवती दीक्षा हिची शे सेलम तामिळनाडू येथे एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या इथे ज्या गुरु भगवंतांच्या मुखारविंदाने याची दीक्षा होणार आहे त्यांचं नाव आहे श्री जिन मणी प्रभ सुरी. त्यांच्या आणि इथे जे गुरणी आहे, गुरणी सा ज्याला म्हटलं जातं, गुरणी सा, त्यांचं नाव आहे श्री सुलोचना श्रीजी.
इथं
एकवीस जानेवारीला हा कार्यक्रम संपन्न होईल.
त्या निमित्ताने आज इथं
त्या निमित्ताने आज आम्ही हे सगळं आयोजन केलेलं होतं.
बस.
दिव्या ही शाळेत असल्यापासून तिला दीक्षा घेण्याचा विचार तिच्या मनात होता. त्यानंतर तिने जैन धर्मातील अनेक साध्वींच्या संपर्कात राहून त्यांच्याकडून याबाबत बरेच शिक्षण घेतलंय. तर ती या विषयावर ठाम असल्यानं ते शक्य झालंय असं देखील तिने सांगितलं. यावेळी चांदवड शहरातील जैन समाजाबरोबरच इतर समाज बांधवही उपस्थित होते. चांदवड येथील दिव्य शीतल आभाडचा जैन भागवती धर्माप्रमाणे दीक्षा महोत्सव निमित्त चांदवड शहरातून मिरवणूक काढण्यात आल्यानं यावेळी समाज बांधव भगिनी देखील मोठ्या संख्येने सामील झाले होते. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.